Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
आज आपण दौंड नगरपालिकेमध्ये दिव्यांगाचे काही प्रश्न होते, त्या प्रश्नासाठी आले होते. नेमकं प्रश्न काय होता आणि सीओ साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
मी पश्चिम महाराष्ट्र सचिव रामेश्वर मंत्री, प्रहार अपंग क्रांती आंदोलन. दिव्यांगाच्या बऱ्याचशा समस्या होत्या, त्यापैकी एक आता पाच टक्के निधी दिवाळीपूर्व वाटावा म्हणून आम्ही एक सहा महिन्यापासून पाठपुरावा करत होतो. त्याचं एक पत्र आम्हाला इथं आत्ता अकोटला काम करणारे आमचे पहिले गुंड होते, त्यानंतर आता ओळ आलेले आहेत आणि मस्के साहेब यांनी आम्हाला सांगितलं होतं की के वाय सी करायला लावा, आपण एक पंधरा दिवसामध्ये त्या खात्यामध्ये पैसे जमा करू. ते पैसे जमा न झालेले आणि आत्ता पाहिलं तर सगळीकडे ओला दुष्काळ आहे, लोकांचे रोजगार गेले आहेत, लोकांना हाताला काम नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तो निधी मिळाला नाही तर अपंगाची दिवाळी नाही, लोकांना होळी करण्याची वेळ आली होती. त्यामुळे आम्ही आज हे पत्र आंदोलनाचं घेऊन शिवणकडे आलो होतो. पण त्यापूर्वी मला मस्के साहेबांचा फोन आला की आज तुमचा निधी आम्ही खात्यामध्ये जमा करत आहोत. म्हणून मला देखील आनंद वाटला की फार निधी जमा होईपर्यंत आम्हाला आंदोलनाची जी वेळ येते ती वेळ येऊ नये. एक महिना अगोदर हा निधी सगळ्यांना दिला असता तर आपण सगळं जर रोजगार नाही आहे तर त्यातून काहीतरी एक रोजगार त्यांनी निर्माण केला असता. आज शिवसाहेबांनी आणि आमचे मस्के साहेब आणि ओळ साहेब यांनी आठ लाख साठ हजार रुपये आज खात्यामध्ये अपंगाच्या टाकले आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो की दिवाळीच्या दिवशी आम्हाला आमदारची वेळ आली नाही. या प्रहारच्या या दणक्यामुळं आज अपंगांच्या त्या जेवढा निधी होता तो आज अपंगांना मिळणार आहे. मी त्यांचे नगरपालिकेचे मनापासून आभार मानतो. ही वेळ का आली आपले ओळ साहेब आणि मस्के साहेब सांगतील. मी त्यांना विनंती करतो की बाबा मला ही अपंगांना ही वेळ का आली, आपण तुम्ही सांगा.
दिव्यांगांचा निधी, दिव्यांग व्यक्तींचे मागणी अर्ज घेऊन आपण दोनशे पंधरा दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये रुपये चार हजाराप्रमाणे निधी आपण आर टी जी एस केलेला आहे. असे टोटल आठ लाख साठ हजार रुपये दिव्यांगांच्या खात्यामध्ये वरती आपण वर्ग केलेले आहे. चालू दिवाळीनिमित्त दिव्यांगाची दिवाळी गोड व्हावी, त्यांचा निधी सत्कर्मी लावा या उद्देशाने आपण निधी त्यांच्या खात्यामध्ये आर टी जी एस केलेला आहे. परिपत्रक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा मधील मुद्दा क्रमांक चार अन्वये आपण निधी वर्ग केलेला आहे.
सालाबादप्रमाणे आपल्या दौंड शहरामधील जे दिव्यांग बांधव आहेत त्या दिव्यांग बांधवांकरिता आपण जो नगरपालिकेचा जो उत्पन्नाचा भाग असतो त्याच्यातला काही विशिष्ट रक्कम जी आहे ती दिव्यांग बांधवांना आपण वितरित करत असतो, निधी दिव्यांग बांधवांचा निधी म्हणून वितरित करत असतो. तर यावर्षी जे दोनशे पंधरा लाभार्थी या ठिकाणी आपल्याला प्रहार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेले होते, त्या दोनशे पंधरा लाभार्थ्यांचे सर्व कागदपत्रांची पूर्तता करून आपण दिवाळीपूर्वी प्रत्येक दिव्यांग बांधवांना रक्कम रुपये चार हजार प्रमाणे आज आजच्या या दिवशी आठ लाख साठ हजार रुपये इतकी रक्कम आपण त्या प्रत्येक दिव्यांग बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केलेली आहे. आणि हे रक्कम वर्ग करत असताना माननीय मुख्य अधिकारी अवधूतजी तावडे सर, माननीय उपमुख्य अधिकारी श्री वाघमोडे सर, त्याचप्रमाणे आमचे जे लेखा विभागाचे अधिकारी आहेत मंगळूरकर सर, अनिकेत मंगळूरकर सर, गडदे सर असतील, या हे जे निधी वितरित करण्यामागं सर्वात मोलाचं जे कामकाज जर कोणी केलं असेल तर ते आमचे दीपक मस्के सरांनी केलेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी दौंड नगर परिषदेच्या वतीने सर्व दिव्यांग बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांची दिवाळी अतिशय सुखकर, आनंदाची आणि भरभराटीची जावो आणि त्यांना पुढील शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.